नमस्कार. निरूपालाच मीरा बोलते, तुम्ही काय बोलताय ते तुमचं तुम्हाला समजत नाही. तुम्ही यांना उगाचच दोष देताय, कारण पुरावा माझ्या हातात आहे. तेव्हा निरूपा बोलते, काय पुरावा तुझ्या हातात आहे? अगं तू काय बोलतेस, तुझं तुला तरी समजतंय का? तेव्हा मीरा बोलते, हो, लहानपणी यांच्या हातून एक चूक काय घडली, तुम्ही तर यांना फासावरतीच लटकवलं. तुम्हाला कळतंय का तुम्ही काय केलं? आई म्हणून तुम्ही हरलात, तुम्ही तुमच्या मुलावरती विश्वास नाही दाखवलात आणि म्हणूनच कदाचित ही वेळ आली. तेव्हा लगेच निरूपा बोलते, तुझं हे बोलण्याची हिंमतच कशी झाली? तू काय बोलतेस या गोष्टीचा आधी विचार कर आणि नंतर माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न कर. मला सगळं काही कळून चुकलंय. तेव्हा लगेच मीरा बोलते, एक मिनिट. त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, मीरा अगं काय बोलतेस तू? त्यावेळेला मीरा बोलते, बाबा लहानपणून यांच्या हातून काहीच चूक झाली नव्हती. खरं तर यांनी कुणाला तरी वाचवलं होतं, पण त्या माणसाला मात्र चेहरा लपवताना अजिबात लाज वाटत नाही. तेव्हा मात्र पंकज खूप घाबरलेला असतो. पंकजला काय बोलावं तेच कळत नसतं. पंकज हादरलेला असतो. त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, तू काय बोलतेस ना तेच मला कळत नाहीये. तू जे काही आहे ते स्पष्टपणे बोल. आणि खरं सांगू का मीरा, तू जर का स्पष्ट बोललीस तर बरं होईल. त्यावेळेला मीरा बोलते, मी स्पष्ट तर बोलणारच आहे आणि स्पष्ट बोलावं तर मला लागणारच आहे, कारण मला शांत बसून चालणारच नाही. जर का मी शांत बसले तर नको ते होईल. तेव्हा मात्र सुधाकरराव बोलतात, मीरा काय बोलतेस तू? लहानपणी सत्यजितच्या हातून चूक घडली नाही तर कुणाच्या हातून चूक झाली? तेव्हा लगेच मीरा बोलते, बाबा खरं तर उगाचच यांना दोषी ठरवण्यात आलं. सासूबाईंनी तर त्यांच्यापासून त्यांना लांबच केलं आणि ज्याला बबड्या बबड्या घेऊन मिरवत असतात ना त्या पंकजलाच विचारा त्याने लहानपणी काय केलं होतं ते. तेव्हा लगेच निरूपा बोलते, ए उगाच आता माझ्या बबड्यावरती सगळे आरोप टाकू नकोस. मला काही समजत नाही का तू कसं वागतेस ती? मला सगळं काही समजतंय. अगं स्वतःच्या नवऱ्याचे आरोप फेटाळून लावतेस, पण माझ्या बबड्यावरती आरोप करतेस. अगं जरा विचार कर तुझ्या वागण्याचा. तेव्हा लगेच मीरा बोलते, मला कोणत्याच वागण्याचा विचार करायची गरजच नाही आणि मुळात मी विचार का करू? मुळात विचार करून काय होणार आहे तूच सांग. मला तर आता या गोष्टीसाठी खूपच चिडचिड झाली आहे. तेव्हा लगेच मीरा बोलते, बाईसाहेब शांत व्हा, माझ्याकडे पुरावा आहे. आणि मीरा लहानपणीचा व्हिडिओ निरूपाला दाखवते. त्यामध्ये स्पष्टपणे दिसलेलं असतं की पंकज त्या गाडीमध्ये बसलेला असतो आणि सत्यजित मात्र बाहेर असतो.
आणि पंकजच्याच हातून तो ॲक्सिडेंट झालेला असतो, पण सत्यजित मात्र स्वतःवरती घेतो आणि पंकजला लांब करतो. हे बघून निरूपाच्या डोळ्यात पाणीच येतं. निरूपा स्वतःशीच बोलते, मी काय करून बसले हे? खरं तर मला या गोष्टीची खूपच लाज वाटते. तेवढ्यात मात्र पंकज तिथून गायब होत असतो. त्याच वेळेला सुधाकरराव मोठ्याने ओरडतात, पंकज थांब, आजपर्यंत तुझ्यामुळे माझ्या सत्यजितला नेहमीच ऐकावं लागलं, तुझ्यामुळे त्याला कधीच त्याचं प्रेम मिळालं नाही, तुझ्यामुळे नेहमी त्याला त्याची लायकी दाखवण्यात आली, पण खरं सांगायचं तर तुझी लायकी मात्र कोणीच दाखवली नाही. पण आता मात्र खूप झालं, आता काही झालं तरीसुद्धा मी तुला तुझी योग्य ती लायकी दाखवणारच, त्याशिवाय मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र पंकज मोठ्याने बोलतो, पप्पा प्लीज उगाच या गोष्टीमध्ये पडू नका, ही मीरा काही दाखवेल आणि तुम्ही तिच्यावरती विश्वास ठेवाल, पप्पा प्लीज असं नका ना करू. तेव्हा मात्र मीरा मोठ्याने बोलते, पंकज उगाच माझ्यावरती कसलेही आरोप करू नकोस, मी काही घाणेरडं दाखवलेलं नाही आणि मला काही बोलायची इच्छासुद्धा नाही. खरं सांगायचं तर मला आता काहीच बोलायची इच्छा नाही. प्रत्येक वेळेला तुम्ही काही कराल आणि मी ऐकून घेईन असं तुम्हाला वाटतंय? एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी जे सांगते ना तेच खरं आहे. तेव्हा पंकज निरूपाच्या जवळ जातो आणि निरूपाला म्हणतो, निरूपा तू जे काही वागलीस ना ती चुकीचं आहे आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते.
ते.
निरूपा पंकजला बोलते, पंकज तोंडातून एकही शब्द काढू नकोस, तू जे करतोयस ना ते चुकीचं केलंस पंकज, तू माझा विश्वासघात केलासच, पण तुझ्यामुळे मी माझ्या मुलावरती विश्वास ठेवला नाही, तुझ्यामुळे मी त्याच्यावरती अविश्वास दाखवला आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. पंकज एक गोष्ट लक्षात ठेवायचं, काही झालं तरीसुद्धा यापुढे तू माझ्याजवळ यायचं नाहीस. लहानपणापासून मी सत्यजितला जी वागणूक दिली, त्याच्याशी ज्या पद्धतीने बोलले, खरंच ते खूपच चुकीचं होतं. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, तुला आता कळतंय का? आता काही झालं तरी लवकरात लवकर तू सत्यजितची माफी माग निरूपा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र मोठ्यानी सत्यजित असं बोलतात, निरूपा बोलते, हो मागणारच, का मागणार नाही मी माफी, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, काही झालं तरी सुद्धा मला सत्यजितची माफी मागावीच लागेल. आजपर्यंत मी जे काही केलंय त्याबद्दल कोण त्याला काही बोलणार? खरं सांगायचं तर माझंच चुकलं की मला असं वागावं लागतंय.
पण खरं सांगायचं तर माझ्या वागण्याची मलाच कीव येते. काय करावं ते मला समजतच नाहीये आणि लवकरात लवकर काहीतरी निर्णय मला घ्यावाच लागेल. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, बाईसाहेब तुम्हाला लाज वाटायचा प्रश्नच नाही. खरं सांगू का बाईसाहेब, तुम्ही तुमच्या मुलावरती विश्वास ठेवा, तुमचा मुलगा तुम्हाला नक्की जवळ करणार. बाईसाहेब मला मान्य आहे तुम्ही चुकलाय, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं आहे. चला बाईसाहेब. आणि लगेच मीरा पंकजजवळ जाते आणि पंकजला बोलते, बघितलंस पंकज, कधी फासे पलटतील ते तुला सुद्धा समजणार नाही. आता मात्र खूप झालं, आता मात्र काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर तुझे दिवस या घरातले संपले पंकज, आता तू बघच. तेव्हा मात्र पंकज बोलतो, मीरा सोडणार नाही तुला मी. एवढे वर्ष हे सत्य लपवलेलं होतं आणि हे सत्य तू सर्वांसमोर आणलंस. तेव्हा मीरा बोलते, हो, कारण माझा नवरा कसा आहे आणि माझा नवरा काय करू शकत नाही हे मला चांगलंच माहिती आहे. पण पंकज तू चुकलास. मुळात एवढं सगळं तुझ्यासाठी त्यांनी करून सुद्धा तू मात्र त्यांना कायम कोचत राहिलास, त्यांच्याबद्दल नाही नाही ते बाईसाहेबांच्या मनात भरवत राहिलास आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. आता तर पुरेच झालं, आता काही झालं तरी सुद्धा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. आता एकेकाला त्याची लायकी दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प बसत नाही. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते आणि मीरा पंकजला बोलते, पंकज आता तू बघ, नाही ना तुला या घरातून घरात धक्के मारून बाहेर काढलं तर नावाची मीरा नाही मी, आणि तुला योग्य ती तुझी लायकी दाखवेनच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आता मात्र पुरे. तेव्हा मात्र पंकज बोलतो, मीरा तू जे काही वागलेस ना त्याची शिक्षा तुला भोगावीच लागणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पंकज मीराला पुरून उरेल की मीरा पंकजला खरोखर घरातून बाहेर काढेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.